नमस्कार. सत्याने देविकाचा भूतकाळ चांगलाच खणून काढलेला असतो. सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजितने देविकाच्या आईला आणि राजवीरला घरी बोलावलेलं असतं. जेव्हा ती दोघंही घरी येतात तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असतात. त्यावेळेला सत्यजित देविकाच्या आईला म्हणतो, मावशी अहो तुम्ही एवढ्या घाबरलेल्या का आहात? तुम्ही आमच्यापासून काही सत्य लपवताय का? नाही, तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय हे मला कळलंच आहे, पण प्लीज मावशी आज खोटं बोलू नका. आज जर का तुम्ही खोटं बोललात तर कदाचित सगळ्याच गोष्टी परत व्यवस्थित होणार नाहीत. प्लीज मावशी प्लीज आज खरं खरं सांगा. तेवढ्यात मात्र तिथे निरूपा, सुधाकर, मीरा आणि पंकज आलेले असतात. त्यावेळेला लगेच मीरा राजवीरला बघून खुश होते आणि मोठ्याने बोलते, राजवीर अरे तू केव्हा आलास? त्यावेळेला ती राजवीरच्या जवळ जाते आणि राजवीरला जवळ घेते. तेव्हा लगेच राजवीर बोलतो, मीरा मावशी मी आत्ताच आलो. तेव्हा मात्र मीरा बोलते, मला सांगितलं नाहीस तू येणार आहेस ते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव राजवीर, आता आलायस ना तर इथे दोन चार दिवस राहा, मस्त आनंदात राहूया आणि मगच तू जा. तेव्हा लगेच राजवीर बोलतो, हो मावशी मी आता इथेच राहायला आलोय. हे ऐकून मीरा जरा बावचळते. त्याच वेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू जरा थांबशील का? धूमकेतू आता ज्या गोष्टी घडणार आहेत ना ते ऐकून कदाचित तुला धक्का बसणार आहे, पण धूमकेतू तू प्लीज जरा समजून घे, शांत हो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो काय झालंय? तेवढ्यात सत्यजित मोठमोठ्याने देविकाला हाक मारायला लागतो, देविका देविका बाहेर ये. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, काय झालं, मला का हाक मारली जातीये? आणि देविका सत्यजितला बडबडत बडबडत बाहेर येत असते. तेवढ्यात तिची नजर राजवीर आणि तिच्या आईवरती पडते. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अगं असं काय बोलतेस तू, पाहुणी आहेत ते आपल्या घरी आणि पाहुण्यांबद्दल असं बोललेलं मला आवडत नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला काय आवडतं आणि काय नाही ते तुझ्याजवळ ठेव, मुळात मला या गोष्टीबद्दल वाद घालायचाच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आत्ताच्या आता या यांना सगळ्यांना घराबाहेर काढायचं. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, निरूपा अगं जरा धीर धर, अगं तुला कळतंय का या माणसांना बघितल्यानंतर तुझ्या सुनेच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेत, अगं बघ बघ तिच्याकडे बघ जरा. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते.
तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने ओरडते आणि म्हणते, पुरे झाला सत्यजित, तुझं काय चालू आहे मला तर कळतच नाही. सत्यजित, मुळात तू असं का वागतोस? का इतरांना त्रास देतोस? का इतरांना शांतपणे जगून देत नाहीस? तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित बोलतो, ओ मावशी प्लीज सांगा नक्की काय झालंय ते. आज जर का खोटं बोलला तर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. प्लीज मावशी आज खोटं बोलू नका. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे की तुम्ही कोणीच माझं ऐकणार नाही आहात तर, आणि मला तुमच्या कोणाचंही ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला लगेच सत्यजित मीराला बोलतो, तुला ऐकायचं आहे ऐक, या मावशी या आपल्या देविकाच्या कोण आहेत माहिती आहेत का? त्यावेळेला मीरा बोलते, अहो काय तुम्ही बोलताय, देविकाचा आणि मावशींचा काय संबंध? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, आहे ना, कारण या देविकाची आई आहेत. हे ऐकून मात्र मीरा आणि निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरूपा लगेच बोलते, काही काय बोलतोस, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. त्यावेळेला सत्यजित बोलतो, तोंडाला येईल ते बोलायची मला गरज नाही, मी जे बोलतो ते अगदीच खरं खरं बोलतो आणि जे बोलतो ते अगदी स्पष्टपणे असतं, माझं काहीही चुकलेलं नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पनवती उगाचच काही आरोप करू नकोस, तुझ्या या सर्व गोष्टी मी ऐकणार नाही म्हणजे नाही, आणि मुळात मला तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत. त्यावेळेला मात्र त्याला खूपच राग आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आणखीन एक गोष्ट ऐकायची आहे का निरूपा? ऐक, नुसती ही तिची आई नाही तर या देविकाचं पहिलं लग्न सुद्धा झालंय आणि खरं सांगायचं तर ही देविका एका मुलाची आई सुद्धा आहे, म्हणजेच आपल्या राजवीरची. हे ऐकून मात्र मीरा तर पूर्णपणे चकित पडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मात्र अगदीच काळजीत असते, तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. ती मोठ्याने बोलते, देविका हे सर्व खरं आहे का मला? तेव्हा ते लगेच देविका म्हणते, आई तुम्ही असा विचार का करताय? आई प्लीज तुम्ही माझा विचार करा ना, असं काही नाही.
त्यावेळेला मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, देविका मी तुझ्यावरती कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा ते फक्त सांग, कारण माझा तुझ्यावरती कोणत्याच आता गोष्टीवरती विश्वास राहिला नाही. खरं सांगू का देविका, तू तर माझ्या मनातून साप उतरत चालली आहेस. खरं सांगायचं तर मला कळतच नाही तुझ्याशी कसं वागावं ते. पण एक शेवटची गोष्ट सांगेन देविका, यापुढे मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, तुमचा माझ्यावरती जर का विश्वासच नाही तर तुम्ही कशाला उगाच कशाला उगाच विषय ताणताय, सोडा ना विषय. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, लाज नाही वाटत? अगं त्या लेकराकडे बघ, तो तुझ्याकडे वाट बघतोय. खरं सांगायचं तर त्यांनी तुझ्याकडे अशी काही आशा दाखवलेली आहे की माझी आई मला कधी जवळ घेते, पण तुला मात्र तसं काही वाटतच नाही. अगं जरा तरी विचार कर ना, घे ना त्याला जवळ. देविका, तू तुझ्या स्वार्थासाठी तुझ्या लेकाला तुझ्यापासून लांब करतेस, कळत नाही का? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झालं, कोण लेक माझा हा कोणीही नाही आणि उगाच माझा संबंध कोणाशीही जोडू नकोस. सत्यजित, तुला किती वेळा सांगायचं, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर या विषयावरती मला वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का, की खरोखर पुन्हा एकदा नको ते घडेल आणि खरोखर देविकाला पुन्हा एकदा निरूपा माफ करेल की निरूपा घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.